नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सुरगाणा तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षपदी भगवती चौधरी यांची नियुक्ती. सुरगाणा तालुका जन व समाजसेवेचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या आणि आदर्श शिक्षक पत्नी असलेल्या भगवतीताई विनायक चौधरी यांची तालुका महिलापदी निवड करण्यात आली. काँग्रेस महिला तालुकाध्यक्ष निवड करण्यात आली. यावेळी महिलांमध्ये आनंदाचे व चेहऱ्यावर हास्य निर्माण झाले. महिला कोणत्या गोष्टीचा विचार व न डगमगता अडचणीच्या अवघड मार्ग कसा मोकळा करता येईल हे मनामध्ये ठेवून आपण पुढे कसे जावे हा विचार करून शुभेच्छा दिल्या. चौधरी यांनी नियुक्ती पत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सत्कार महाराष्ट्र प्रदेश सचिव रमेश कहांडोळे, तालुका अध्यक्ष सखाराम भोये, शहराध्यक्ष कार्याध्यक्ष चंद्रकांत भोये, तालुका काँग्रेस सरचिटणीस सुभाष देशमुख, मधुकर चौधरी, राजू पवार, चरणदास धूम, लक्ष्मण चौधरी, माधव पवार, यमुनाबाई गायकवाड, सुनीता शेवरे, मीना भोये, कुसुम चव्हाण, संगीता गवळी, अविशा गायकवाड, पुष्पाताई पवार, छाया चौधरी, कमल बहिरम, जयश्री धूम, पार्वती धूम आदी मान्यवर उपस्थित होते. भगवती चौधरी यांच्या कार्याला सुरगाणा तालुक्यामध्ये त्यांचे कौतुक व्यक्त केले जात आहे. सुरगाणा प्रतिनिधी उमेश खांडवीची रिपोर्ट.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.